न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहरामध्ये पहिल्यांदाच संदीप पांढरकर सर मुख्य प्रशिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण डीपॉल इंग्लिश मीडियम स्कूल येथे 26 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर दरम्यान उत्साहात पार पडत आहे. या प्रशिक्षणादरम्यान शिवकालीन मर्दानी खेळ आणि तायक्वांदो प्रशिक्षण देण्यात येत आहे. आयोजक मुख्य प्रशिक्षक तायक्वांदो कोच विजय लोंढे सर यांच्या नेतृत्वाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शिबिरामध्ये तलवारबाजी, लाठीकाठी, दांडपट्टा, सुरुळ, भाला आणि इतर शिवकालीन शस्त्र इत्यादी प्रकारच्या प्रशिक्षणामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. या प्रशिक्षणामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन धाडस, साहस, वीरता, आत्मविश्वास आणि स्वसंरक्षण विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्यासाठी आणि भारतीय संस्कृती जपणारी ही कला आत्मसंरक्षण वाढविण्यासाठी उपजत असल्याचे मुख्य प्रशिक्षक आणि तायक्वांदो कोच यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
shrirampur या ठिकाणी डीपॉल पब्लिक स्कूलमध्ये shrirampur या ठिकाणी गेले 26 तारखेपासून 26 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरपर्यंत जो शिवकालीन युद्धकला असेल किंवा तायक्वांदो हा खेळ असेल ह्याचा जो प्रशिक्षण शिबिर भरलेला आहे त्यामध्ये बऱ्याच ठिकाणावरून विद्यार्थी आलेत. त्यानंतर लोंढे सरांनी हा कॅम्प ऑर्गनाईज केला. त्यानंतर आर्यन सर असतील, रोडे सर असतील, ह्या कॅम्पमध्ये प्रशिक्षक म्हणून या ठिकाणी लाभले. आणि मी प्रॉपर श्रीगोंद्यावरून, कर्जतवरून या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. संदीप पांढरकर गेले 20 वर्षापासून शिवकालीन युद्धकला असेल, कलारी खेळ असेल किंवा गतका खेळ असेल किंवा सिलंबम हा खेळ असेल, म्हणजे भारतीय युद्धकलेचे जे खेळ आहेत त्यामध्ये तलवारबाजी असेल, दांडपट्टा असेल किंवा लाठीकाठी असेल, ज्या खेळांना शालेय मान्यता आहे असे खेळ प्रत्येक स्कूलमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन शिकवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि आम्ही या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये गेले 4-5 दिवसापासून प्रशिक्षण देत आहोत. आपण जो हा खेळ खेळतो म्हणजे भारतीय युद्धकलेत हा खेळ खेळतो, या खेळामधून आपल्याला विद्यार्थी पण घडले जातात आणि आपली संस्कृती पण जपली जाते. म्हणजे हा खेळ आपल्याला शालेयमधून पण खेळता येतो आणि या खेळाचे लोप पावत चाललाय. म्हणजे आपल्याला ही कला जिवंत ठेवणे काळाची गरज आहे.
तर छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या आणि 17व्या शतकामध्ये ह्या कलेचा प्रसार आणि प्रसार चांगल्या पद्धतीने केला. नवनवीन हत्यारांची निर्मिती केली. छत्रपतींच्या काळामध्ये खूप हत्यारांची निर्मिती झाली. म्हणजे असं सांगितलं जातं, सर्वात चांगलं आर्मर छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं आणि त्यांनी जगामध्ये जेवढ्या तलवारी आहेत, जगामध्ये जेवढे शस्त्र आहेत, त्या शस्त्रांचा अभ्यास केला आणि आपल्या मावळ्यांना ते शस्त्र दिले. कलारी हा जो खेळ आहे, कलारी हा खेळ कर्नाटकमध्ये खेळला जातो किंवा केरळमध्ये खेळला जातो. म्हणजे कलारी हा खेळ केरळमध्ये खेळला जातो. त्या ठिकाणी असं सांगितलं जातं की शिवकालीन खेळ त्या ठिकाणी संबोधला जातो. म्हणजे शिवशंकर तो खेळाची निर्मिती केली. शंकराचे जे मुलं आहेत, शंकराचे दोन मुलं होते, एक गणेशजी आणि दुसरे कार्तिकजी. कार्तिक स्वामींच्या हातामध्ये भाला हे शस्त्र दाखवलं जातं. म्हणजे कलारी हा खेळ शंकराच्या काळापासून खेळला जातो, म्हणजे आधुनिक काळापासून खेळला जातो. त्यानंतर कलारी शिलंबम खेळ हा तामिळनाडूमध्ये खेळला जातो. गतका खेळ हा पंजाबमध्ये खेळला जातो. मग असं सांगितलं जातं, मोगलांबरोबर पंजाबमध्ये जे युद्ध केलं गेलं मोगलांच्या विरोधामध्ये, तर ते गतका या खेळाच्या माध्यमातूनच युद्ध केलं गेलं. म्हणजे असे खेळ आपल्याला जोपासण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि हा खेळ खऱ्या अर्थाने आपण पुढे नेण्याची गरज आहे. फक्त खेळ संस्कृती जपण्यासाठीच नाही, तर आपल्याला आपली प्रगती करण्यासाठी सुद्धा खेळ खेळणं गरजेचं आहे. आणि आपण स्कूल गेममधून हा खेळ खेळू शकतो. सिलंबम खेळाला शालेय खेळाची मान्यता आहे, गतका खेळाला विद्यापीठाची मान्यता आहे. त्यानंतर थांगता खेळ म्हणून आहे, तो मणिपूरमध्ये खेळला जातो. हे सर्व खेळ आपण शाळेमधनं खेळू शकतो.
सर्वात प्रथम आज शिवकालीन जी युद्धकला आहे, भारतीय संस्कृती जपण्याचा एक वारसा संदीप सर आपल्या DePaul English Medium School CBSE State Board अंतर्गत गेली 26 तारखेपासून जे शिबिर आयोजित केलेलं आहे, हे शिबिर नसून एक आत्मसंरक्षणाची कला आहे. या कलेमध्ये अनेक भागातून, अनेक तालुक्यामधून, आपल्या नगर जिल्ह्यातून जे विद्यार्थी इथं आलेले आहेत त्यांनी ही कला जोपासण्याचं काम केलेलं आहे. अनेक वर्षापासून या डिपॉल इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये तायक्वांदो प्रशिक्षण वर्ग चालू आहे. त्याचबरोबर वेपन्स युद्धकालीन कला देखील आपण या स्कूलमध्ये चालू करणार आहोत आणि चालू झालेली आहे. त्याचं प्रशिक्षण 26 तारखेपासून तर 31 ऑक्टोबरपर्यंत हे प्रशिक्षण वर्ग इथं चालू राहणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण या ठिकाणी संदीप सरांच्या मार्गदर्शनाखाली इथं आयोजित केलेलं आहे. तरी shrirampur तालुक्यामध्ये एक नव्याने हा उपक्रम मी सुरू केलेला आहे. सर्वात प्रथम मी संदीप सरांचे आभार मानतो. त्यानंतर शाळेचे जे प्रिन्सिपल सर आहेत किंवा स्टाफ वर्ग आहेत, यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं आहे आणि यापुढे पण ते करणार आहेत. हा चौथा कॅम्प या डिपॉल इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये आज चौथा कॅम्प आहे. अनेक वेगवेगळे कॅम्प मी घेत आहे. तायक्वांदोचे कॅम्प आहे, नॅशनल कॅम्प आहे, इंटरनॅशनल कॅम्प आहे. त्याचबरोबर हा एक नव्याने मी माझा अट्टहास होता सरांना की हा कॅम्प इथं करायचा आहे आणि त्यांनी तो केला आहे. मी सरांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याबरोबर स्कूल कमिटी असेल, त्यानंतर आपला shrirampur तालुका गेली 20-25 वर्षापासून तायक्वांदो प्रशिक्षण वर्ग मी इथं देत आहे. त्याचबरोबर संदीप सरांनी इथं येऊन जे मार्गदर्शन केलं आहे वेपन्स आर्ट शिवकालीन कला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. संस्कृती असेल तरच आपल्या देशाचं भवितव्य आहे. शिवकालीन जी कला आहे ती कला जोपासण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांपासून जे शंभू महाराजांपर्यंत आज काळाची गरज असलेली ही कला मुलींसाठी तर खूप सुंदर आहे. मुलींनी याचा स्वसंरक्षणासाठी फायदा निश्चित करून घ्यावा आणि आपल्या आणि शालेय स्तरावरती अनेक जे खेळ खेळले जातात, सिलंब आहे, तायक्वांदो आहे, मार्शल आर्ट आहे, वेगवेगळ्या कला आहेत शालेय स्तरावर ज्यांना मान्यता आहे ते खेळ देखील इथे शिकवले जातात. तर मी आवाहन करतो shrirampur तालुक्यातील लोकांना की बाबा तुम्ही तुमच्या मुलींसाठी स्वसंरक्षणाचे धडे तुम्ही या स्कूलमध्ये या, संपर्क करा आणि जे इथं प्रशिक्षण दिलं जातं त्यामध्ये सर्वांनी भाग घ्या.
तर नमस्कार, माझं नाव आर्यन पांढरकर. मी श्रीगोंद्यावरून या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये लाठीकाठी मर्दानी खेळाचं प्रशिक्षण घेण्यासाठी आलो होतो. तर इथे मला खरंच खूप आनंद झालाय, कारण जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जपलेली जी कला आहे ती मला इथे शिकायला भेटली. आणि मी अजून पण बाकी सर्व विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही सर्व विद्यार्थ्यांपेक्षा काहीतरी वेगळं केलं. जे सगळं मुलं आज दिवाळीला सुट्टी एन्जॉय करतायत, पण तुम्ही अशी काहीतरी कला शिकायसाठी इथे आला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मी सरांना विनंती करतो ही कला बंद न पाडता आणखीन पुढे चालू ठेवावी. धन्यवाद.
मातीसाठी मात्र खेळ खेळला जातो.
हा खेळ म्हणजे आपली कला आपली संस्कृती, मातीसाठी हा मातीसाठी खेळ आहे. म्हणजे जे लोक क्रिकेट खेळतात, फुटबॉल खेळतात, हा गेम ठीक आहे, काय अडचण नाही, पण हा एक स्वसंरक्षणाचा एक धडा देणारा गेम आहे. ह्याच्या आपण कला आणखीन पुढे जपली पाहिजे. म्हणजे हा गेम मातीतून, आपल्या मातीतून निर्माण झाला आहे आणि ह्याला निर्माण जास्त पुढे जपून ठेवणं हे आपल्याच मातीचं काम आहे.
मी इथं लय दिवसापासून आहे. तर माझं नाव अपेक्षा गणेश गोरे आणि इथं तायक्वांदो सर्व खेळ शिकवले जातात आणि 26 तारखेपासून रविवार तेव्हापासून आम्ही इथं आहे. आम्हाला एन्जॉय पण होतो, सर पण आम्हाला भारी शिकवतात व आम्हाला सर्व आवडतंय. धन्यवाद.
तू स्वतःचं रक्षण करू शकते का?
हो.
कशा प्रकारे?
सरांनी आम्हाला शिकवेले सर.
डिपॉल पब्लिक स्कूल संस्थेचे व्यवस्थापक फादर शिजो, प्रशासक फादर फ्रँको, प्राचार्य सिस्टर ब्लेसा, समन्वयक सिस्टर रेन्नी, सचिव मौली कुथूर, वरिष्ठ लिपिक Ravindra Londhe, Pawar sir, sport activity incharge Sonali Jhanjari तसेच क्रीडा प्रशिक्षक संदीप निबे, संदीप जाधव यांच्या मोलाच्या सहकार्याने शिवकालीन मर्दानी खेळ आणि तायक्वांदो प्रशिक्षण उत्साहात संपन्न होत आहे. या प्रशिक्षणामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आहे. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.